नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची महत्त्वाची अपडेट जी आहे ते पोलीस अधीक्षक अकोलामार्फत तसेच ठाणेमार्फत आपल्या मैदानी चाचणी दिनांक या ठिकाणी जाहीर केलेला आहे. हो मित्रांनो, बघा सात जून आताच परिपत्रक आहे. यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे, तर विषय पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसचे कार्यपद्धतीबाबत. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे, पोलीस शिपाई एकूण एकशे पंच्याण्णव पदे भरण्याकरिता दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीसपासून पोलीस मुख्यालय अकोला येथे पोलीस भरती प्रक्रिया पोलीस मुख्यालय अकोला येथे आयोजित करण्यात आली असून त्या अनुषंगाने उमेदवाराचे शारीरिक चाचणी, मैदानी चाचणी किंवा मूळ कागदपत्रे तपासणीबाबत कळविण्यात येत आहे. तर मित्रांनो, एस आर पी एफसोबत तुमची पोलीस कॉन्स्टेबलची पण मैदानी चाचणी या ठिकाणी एकोणीस जूनलाच घेतल्या जाणार आहे. आणि यामध्ये आपण भरतीच्या निवड मंडळामध्ये सभासद असल्याने व दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजतापासून पोलीस भरती प्रक्रिया सुरू होत असल्याने आपण सदर भरती प्रक्रियेकरिता पोलीस मुख्यालय अकोला येथे उपस्थित राहावे ही विनंती. तर मित्रांनो, आता हे बघायचं आहे, जर विद्यार्थ्याची एस आर पी एफची मैदानी चाचणी आणि कॉन्स्टेबलची मैदानी चाचणी जर एका दिवशी आली तर पुढे हे काय निर्णय घेणार आहे. तर कारण एस आर पी एफची आणि कॉन्स्टेबलची पण मित्रांनो मैदानी चाचणी एका दिवशी होण्याची शक्यता आहे. पोलीस आयुक्तालय अकोलामार्फत आपला दिनांक या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तसेच मित्रांनो, पोलीस आयुक्त कार्यालय ठाणे शहर यांनी पण आपला दिनांक जाहीर केलेला आहे. सात जून आजचंच परिपत्रक आहे. विषय पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस याबाबतचं. बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे, तर तर पोलीस भरती प्रक्रिया एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजीपासून कागदपत्र पडताळणी, शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी घेण्यात येणार असल्याने त्या अनुषंगाने आपण खालील नमूद केल्याप्रमाणे तत्काळ कार्यवाही करून पूर्तता अहवाल या कार्यालयात सादर करावा. तर मित्रांनो, ठाणेमध्ये पोलीस शिपाईच्या सहाशे सहासष्ट जागा होत्या आणि पोलीस शिपाई चालकच्या वीस जागा होत्या. तर यासाठी एकोणीस जूनला मैदानी चाचणी घेण्यात येणार आहे. तर आता एस आर पीची मैदानी चाचणी चाचणी आणि कॉन्स्टेबलची किंवा चालकची मैदानी चाचणी एका दिवशी येण्याची शक्यता आहे. तर विद्यार्थ्याची मैदानी चाचणी एका दिवशी आली तर त्यावर काय निर्णय घेतो हे आपल्या वेळेवरच माहिती पडेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.